नमस्कार, मी श्रीकांत दंडवते, माजी सरपंच, प्रशासक, ग्रामपंचायत नरसिंहपूर. उजव्या हाताला नीरा नदी, डाव्या हाताला भीमा नदी, पूर्वेला संगम या क्षेत्राच्या विकासासाठी इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय दत्तामामा भरणे यांनी तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्यानंतर तो विकास आराखडा तयार करून शासनाकडनं ब वर्ग मान्यता प्राप्त दर्जा मिळवून दिला. त्यांनी नरसिंहपूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं केलेली आहेत. पैकी नीरा व या भीमा या दोन्ही नद्यांवर मोठे पूल बांधून दळणवळणाची सुविधा निर्माण केली. तसेच बावडा रोड पण डांबरीकरण पूर्ण केला. नरसिंहपूर क्षेत्री येणाऱ्या भक्तांसाठी सुसज्ज असे भक्तनिवास हे पण पूर्णत्वाला नेलेले आहे, काम पूर्ण झालंय. आणि त्यानंतर नीरा व भीमा दोन्ही नद्यांच्या काठाला पूर संरक्षक भिंत.